1980 साली आम्ही दोघं एकसाथ विधानसभेमध्ये आम्ही प्रवेश केला. त्यापूर्वी आमच्या अगदी शेजारचे आमचे दोघांचे मतदारसंघ एकमेकांना लागून आहेत, त्यामुळे आम्ही दोघेही निवडून यायचो. शेजार धर्म काय असतो याचा अनुभव नेहमीच ते घेत आलेले आहेत. एवढंच नाही तर आता आम्ही एका इमारतीमध्ये सुद्धा शेजारीच आहोत. गोपीनाथराव मुंडेंची भाषणं म्हणजे एक मेजवानी. मित्र कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे गोपीनाथराव मुंडे.